2024 मध्ये सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक लागू केलं होतं त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या वतीने यवतमाळ शहरातील स्थानिक संविधान चौकात या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहेत. जनसुरक्षा विधेयक हद्दपार करा अशी महत्वाची कार्यकर्त्याची मागणी आहे. या विषयाला धरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या यवतमाळ जिल्हाध्यक्ष आदरणीय वर्षाताई निकम माझ्यासोबत आहेत. ताई, काय नेमकी मागणी आहे?
आज 2024 मध्ये जे जनसुरक्षा विधेयक मांडण्यात आलं आणि पारित झालं, त्या विरोधात आज आपण महाविकास आघाडीच्या वतीनं यवतमाळ शहरात हे आंदोलन करत आहोत. तिन्ही पक्षाचे लोक आणि समविचारी पक्षाचे लोक आपण एकत्र आले. हे सर्वसामान्य जनतेवर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा कायदा. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न असो, शेतकरी असो, विद्यार्थी असो किंवा एखादा न्याय मागण्यासाठी जर कुठे काही बोलायचं असेल तर हे संविधानाच्या विरोधातला हा कायदा, दडपशाहीचा कायदा आहे. लोकशाहीचे मूल्य दाबणारा आणि मूल्य नष्ट करणारा हा कायदा आहे. तेव्हा या कायद्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे जमलेलो आहोत, याचा निषेध करत आहोत. हा कायदा रद्द करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी.
शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक देशमुख सुद्धा याच ठिकाणी आहेत. भाऊ, काय नेमकी मागणी आहे?
जनतेच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा हा कायदा आहे. लोकशाहीमध्ये विरोधालाही तेवढंच महत्व आहे, पण हे सरकार विरोधकाची भूमिका आहे चिरडून टाकण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणजे हिटलरशाहीनं त्यांना देश चालवायचा आहे, त्यासाठीच यांनी हा कायदा आणला आहे. आणि महाविकास आघाडी हा जोपर्यंत कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, ही आमची भूमिका आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष माननीय इंगळे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. भाऊ, नेमकी काय मागणी घेऊन आपण या ठिकाणी निदर्शनं करत आहात?
2024ला जो विधेयक त्यांनी पास केलं, जनसुरक्षा कायदा, या जनसुरक्षा कायद्यामध्ये फार असं म्हणजे जे लोकशाही पद्धतीनं या देशाचा कारभार चालतो आहे ते कुठेतरी हुकुमशाही पद्धतीनं चालवण्याचं यांनी घाट घातलेला आहे. या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन याच्यासाठी केलं आहे की भविष्यात आम्हाला शेतकऱ्याच्या मागण्यासाठी असो, कुठल्याही मागण्यासाठी जर आंदोलन केलं आम्ही तर यावेळेस ते आम्हाला हे आंदोलन भविष्यात करू देणार नाही, आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य राहणार नाही, असा हा कायदा आहे. हे कायदा ताबडतोब रद्द व्हावा आणि आम्ही शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं हे कायदा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन करण्याची मानसिकता आहे.
मित्रांनो, थांबतो. प्राध्यापक पंढरी पाटील, यवतमाळ.